नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, ह्या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनबद्दल मराठीतून माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. ड्रीम इलेव्हनचे प्रिडिक्शन रोज आपण मराठीतून या चॅनलवर करत असतो. तर मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपल्या भारतात क्रिकेटचे लोक खूप वेडे आहेत, सर्वांना क्रिकेट आवडते. आपल्या महाराष्ट्रात देखील खूप वेडे फॅन आहेत क्रिकेटचे. तर मित्रांनो, सर्वजण क्रिकेट पाहत असाल आणि मित्रांनो, क्रिकेटवर आता फंटेसी ॲप्स जसे की ड्रीम इलेवन, व्हिजन इलेवन यासारखे ॲप्स भरपूर प्रमाणात आहेत. I P L आले म्हटले की सर्व लोकांना एक स्वप्न असते, एक करोड दोन करोड जिंकण्याचे. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहे ड्रीम इलेवनमध्ये आपल्याला सक्सेस कसे व्हायचे. मित्रांनो, एक करोड दोन करोड स्वप्न आपल्याला पाहायचे आहे. मित्रांनो, आपल्या पहिल्या काळात कष्ट करणे हाच पर्याय होता, अजूनसुद्धा कष्ट करणे हाच पर्याय आहे. परंतु आपल्याला एक संधी आहे जी एकोणपन्नास रुपये लावून एक करोड दोन करोड जिंकण्याची. ती संधी कोण गमावणार? तरी आपल्याला प्रयत्न करत राहायचा आहे. काय माहीत आपले नशीब चांगले असेल आणि एक दिवस आपण एक करोड दोन करोड जिंकेल. तर आपल्याला संधीचा फायदा घ्यायचा आहे. तर मित्रांनो, आज मी आपणास पाहणार आहे ड्रीम इलेवनमध्ये आपल्याला सक्सेस कसे व्हायचे. ड्रीम इलेवन सक्सेस सक्सेस होण्यासाठी मी आपल्याला काही टिप्स देणार आहे. त्या टिप्स आपण फॉलो करून ड्रीम इलेवनमध्ये पैसे कमवू शकता, ग्रँड लीग जिंकू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, ड्रीम इलेवनमध्ये सक्सेस व्हायचे असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, ड्रीम इलेवनमध्ये सक्सेस होण्यासाठी आपल्याला पहिली टिप्स कोणती पाळायची आहे? मित्रांनो, ड्रीम इलेवनमध्ये आपल्याला सर्व मॅचेस खेळायच्या नाहीत. ज्या मॅचेचे नॉलेज आहे त्या मॅचेस आपल्याला खेळायचे आहेत. उगीच कोणत्याही मॅचेस आपण ड्रीम इलेवनवर खेळायचे नाहीत. त्या मॅचचे पिच रिपोर्ट, त्या मॅचमधील खेळाडू यांच्याबद्दल आपल्याला जर माहिती असेल तेच मॅच आपल्याला खेळायचे आहे. उगीच कोणत्याही मॅचेस आपल्याला खेळायच्या नाहीत. तर मित्रांनो, ही झाली पहिली टिप्स. मित्रांनो, दुसरी टिप्स आहे अशी आहे. मित्रांनो, आपल्याला जरी लॉस झाला तरी आपल्याला वायबल व्हायचे नाही. आपला लॉस झाला म्हणून जास्त पैसे इन्व्हेस्ट करायचे नाहीत, त्यामुळे आपला आणखीन लॉस होतो. आपला जर लॉस जरी झाला असला तरी डोके शांत ठेवून खेळायचे आहे. आपला लॉस झाला म्हणून कोणाकडून तरी जादा पैसे घेऊन जादा पैसे इन्व्हेस्ट करून ते पैसेसुद्धा हरून जातात आणि ते पैसेसुद्धा आपण गमावू शकतो. त्यामुळे आपण जास्त डिप डिप्रेशनमध्ये येतो. तर आपल्याला तसंही करायचे नाही. मित्रांनो, ड्रीम इलेवनमध्ये आपल्याला हेड टू हेड खेळायचे नाही. हेड टू हेड म्हणजे जि जिंकणे थोडे सोपे असते, परंतु हेड टू हेड आपल्याला खेळायचे नाही. जिंकणे सोपे असते, परंतु हेड टू हेडमध्ये जादा प्रॉफिट होत नाही.
एकोणसाठला शंभर रुपये अशी हेड टू हेडची एक आपण धरूया, एकोणसाठला शंभर रुपये. तर आपण दहा मॅचेस जॉईन करत असेल तर दहा मॅचचे झाले पाचशे नव्वद रुपये. तर आपण पाच मॅचेस जिंकला तर आपले पाचशे रुपये होतात. निम्मेच्या निम्मे मॅचेस आपण जिंकलो तर आपल्याला पाचशे रुपये येतात, तरीसुद्धा आपला लॉस होतो. तसे तीन मेंबर चार मेंबरमध्ये नाही, तीन मेंबर चार मेंबरमध्ये प्रॉफिट आपलाच होते. तर आपण हेड टू हेड न खेळता तीन मेंबर चार मेंबर आपल्याला खेळायचे आहे. आणि आपल्याला काय करायचे, आपल्याला ज्या मॅचची नॉलेज नाही, आपल्याला ज्या मॅचची पिच रिपोर्ट माहीत नाही, काहीच माहीत नाही, खेळाडू माहीत नाहीत, त्या मॅचमध्ये आपल्याला इन्व्हेस्ट करायचे नाही. आपला सम स सर्वात आधी आपणास पिच रिपोर्ट जाणून घ्यायचे आहे. पिच रिपोर्ट जाणून घ्यायचे, त्या प्ले त्या मॅचेसमध्ये कोणते प्लेअर खेळणार आहेत हे आपणास जाणून घ्यायचे आणि कोण कुठे खेळायला येतो, कोण कुठे बॉलिंग करतो हे सर्व आपणास जाणून घ्यायचे आहे. आणि नंतर आपणास ड्रीम इलेव्हनमध्ये खेळायचे आहे. तर मित्रांनो, ड्रीम इलेव्हनमध्ये सक्सेस होण्यासाठी आपणाकडे संयम खूप महत्त्वाचा आहे. संयम, शांतता, शांत डोक्याने ड्रीम इलेव्हनमध्ये खेळावे लागते, तरच आपण ड्रीम इलेव्हनमध्ये सक्सेस होणार. नाहीतर आपल्याकडे संयम नसेल, आपल्याकडे शांतता नसेल तर आपण ड्रीम इलेव्हन खेळू नका, हा माझा आपणास सल्ला आहे. आणि तरी मित्रांनो, वरील टिप्स मी सांगितलेल्या टिप्स आपण या टिप्सनुसार आपण खेळाल ड्रीम इलेव्हन तरच आपण ड्रीम इलेव्हनमध्ये प्रॉफिटमध्ये राहाल, ड्रीम इलेव्हनमध्ये सक्सेस व्हाल. मित्रांनो, ड्रीम इलेव्हन, शेअर मार्केट या अशा गोष्टी आहेत, त्यामध्ये आपणास फायदा झाला तर भरपूर फायदा होतो आणि नुकसान झाले तर भरपूर नुकसान होते. त्यामुळे डोक्याने खेळा तरच आपण ड्रीम इलेव्हनमध्ये सक्सेस व्हाल. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आपणास आवडला असेल, आपणास चांगली माहिती भेटली असेल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि आमची फायनल टीम, फायनल प्रेडिक्शन आपणास हवे असेल तर आमचा टेलिग्राम चॅनल जॉईन करा. Thank you, धन्यवाद. जय महाराष्ट्र. सपोर्ट करा मित्रांनो आपल्या मराठी भावाला. Thank you.